लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावे रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
पलूस नगर परिषद पलूस मार्फत राज्य व केंद्र शासनाच्या विविध योजना लक्षित लाभार्थ्यांच्यापर्यंत पोहोचाव्यात यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा लाभार्थी मेळावा. विकसित भारत संकल्प यात्रा अंतर्गत केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या विविध योजना लक्षित लाभार्थींपर्यंत पोहोचाव्यात व त्या योजनांचा प्रसार प्रचार होऊन जास्तीत जास्त लाभार्थ्यांना या योजनांचा लाभ घेता यावा याकरिता पलूस शहरामध्ये शासनाकडून येणाऱ्या संकल्प रथाचे स्वागत व लाभार्थी नोंद मेळावा शुक्रवार दिनांक 5/1/2024 रोजी तहसील कार्यालय पलूस या ठिकाणी दुपारी 3 ते 7 या वेळेत आयोजित करण्यात आलेला आहे. सदर विकसित भारत संकल्प यात्रेमध्ये विविध योजनांची माहिती देण्यासाठी योजनांच्या माहितीचे दालन उपलब्ध राहणार आहे. या संकल्प यात्रेमध्ये प्रधानमंत्री स्वनिधी योजना, प्रधानमंत्री आवास योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, आयुष्यमान भारत योजना, आभा गोल्डन कार्ड काढणे, आधार कार्ड अद्ययावत करणे यासह विविध योजनांची माहिती देण्यासह या योजनांचे लाभ कसे देण्यात येतात याचे मार्गदर्शन केले जाणार आहे. शासनामार्फत नागरिकांना जास्तीत जास्त योजनांचा लाभ त्यांच्या दारापर्यंत कसा पोहोचवला जातो याची सचित्र माहिती या विकसित भारत संकल्प यात्रेत दिली जाणार आहे. तरी पलूस शहरातील सर्व नागरिकांनी विकसित भारत संकल्प यात्रेच्या अनुषंगाने उपलब्ध होणाऱ्या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन पलूस नगर परिषदेच्या प्रशासक तथा मुख्याधिकारी निर्मला राशीनकर यमगर यांनी केले आहे.